मित्रांनो, पुरंदर किल्ल्यावर आहे ना एक हे असं मंदिर चर्चसारखं दिसतंय मला. तर मला वाटतं की हे चर्चच असणार आहे. ह्याचं स्ट्रक्चर तर एकदम चर्चसारखंच वाटतंय. ह्या ठिकाणी एक आपलं नाही का किल्ल्याचं एंट्रन्स आहे, पण ह्या दरवाजावर नाव नाही ॲक्च्युली कुठला आहे की दरवाजा काय. तर आहे आता सध्या व्यवस्थित आहे, पण थोडंफार पडलेलं सुद्धा आहे या ठिकाणी. तर मित्रांनो, इथून आहे ना आता मी आम्ही खाली आले आलो आहोत. आणि हे जे दिसते का तुम्हाला, हो का, हे संपूर्ण किल्ला आहे. हे जे दिसते ना हे ह्या ठिकाणी हे संपूर्ण किल्ला आहे. आता बऱ्यापैकी नाही का किल्लावर पडलेला पडल्यासारखं झाले. त्यांचं जे कटघर आहे भिंती साईडच्या थोड्या थोड्या आहेत दिसत आहेत ते. आणि ह्या ठिकाणी हो का झेंडा पण दिसत आहे तुम्हाला वर.